nashik उत्तरेकडचा भाग हा आदिवासी मतदारांचा भाग. इथले शेतकरी, आदिवासी बांधव यांची पक्की मोट राष्ट्रवादीनं बांधलेली असताना भाजपनं त्याला खिंडार पाडलं. nashik जिल्ह्यात सलग 3 टर्म भाजपनं हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवलाय. nashik दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा कागदावर भाजपला अनुकूल दिसत असला तरी विरोधकांची मोट भाजपला धक्का देऊ शकते. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं धक्कातंत्राचा अवलंब करत 2 वेळेसचे खासदार असलेले हरिश्चंद्र चव्हाण यांचं तिकीट कापून राष्ट्रवादीच्या डॉक्टर भारती पवार यांना आपल्या पक्षातून उमेदवारी दिली. भारती पवार यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत संसदेत प्रवेश केला. सध्या त्या केंद्रीय आरोग्य खात्याच्या राज्यमंत्री आहेत. पण यंदा nashikमध्ये भाजपला दणका बसणार असल्याची चर्चा आहे. इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, आदिवासींचे प्रश्न लोकप्रतिनिधींना सोडवण्यात अपयश आलेले, तेव्हा दिंडोरीत राजकीय समीकरण काय असणार? शरद पवारांनी दिंडोरी मतदारसंघ का मागून घेतलाय? पवारांचं प्लॅनिंग काय? इथली आदिवासींची मतं कोणाच्या पारड्यात जाणार? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. पण त्याआधी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ की दिंडोरी मतदारसंघाचा इतिहास काय. हा मतदारसंघ निर्माण झाल्यापासून 3 निवडणुकात भाजपचेच खासदार निवडून आल्याचं पाहायला मिळालं. पण तसं असलं तरी निवडून आलेले उमेदवार आयात केलेले किंवा दुसऱ्या म्हणजेच राष्ट्रवादी पक्षातले होते, हाही मुद्दा महत्वाचा आहे. हरिश्चंद्र चव्हाण हे राष्ट्रवादीतून भाजपात आलेले उमेदवार 2009, 2014 अशा 2 वेळेला खासदार होते. 2019ला मात्र हरिश्चंद्र चव्हाण यांचे ग्रह फिरले. 2 वेळेला खासदार होऊनही त्यांना तिकीट मिळालं नाही. हरिश्चंद्र चव्हाण यांचं तिकीट कापून ते भारती पवार यांना देण्यात आलं. भारती पवार या राष्ट्रवादीतून येऊन पहिल्याच फटक्यात तिकीट घेऊन गेल्या आणि इथंच थांबल्या नाहीत, तर त्यानंतर खासदारही बनल्या. अजून पुढे जाऊन पहिल्याच टर्ममध्ये त्या मंत्रीही झाल्या. विशेष म्हणजे चव्हाण यांनी याच भारती पवार यांना 2014 मध्ये पराभूत केलं होतं, पण भाजपनं त्यांना उमेदवारी देत चव्हाण यांना घरी बसवलं. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निर्मिती ही 2008 मध्ये करण्यात आली. मालेगाव लोकसभा मतदारसंघातल्या भागाचा यात समावेश करण्यात आला. त्यात प्रामुख्यानं नांदगाव, चांदवड, कळवण, निफाड, येवला आणि दिंडोरी या विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला. नांदगावमध्ये शिवसेनेचे सुहास कांदे तर चांदवडमध्ये भाजपचे राहुल आहेर हे आमदार आहेत. कळवणमधून ajit pawar यांच्या गटाचे राष्ट्रवादीचे नितीन पवार, निफाडमध्ये राष्ट्रवादीचे दिलीप बनकर आणि येवल्यातून छगन भुजबळ तर दिंडोरी मतदारसंघातून नरहरी झिरवळ हे आमदार आहेत. दिंडोरी मतदारसंघात भाजपचा फक्त एक आमदार आहे, तर राष्ट्रवादीचे आमदार आहेत 5. तेव्हा कागदावर राष्ट्रवादीचं बळ हे जास्त आहे. पवारांनी हा मतदार नक्कीच हेरला असणार आणि जागा वाटपात हा मतदारसंघ स्वतःकडे ठेवला असणार. आता शेतकरी आणि आदिवासी बहुल असा जिल्हा आहे.
कांदा प्रश्नामुळे इथला शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहे. कांद्यावर लावलेली निर्यात बंदी आणि कांद्याचे दर या सर्वाचा परिणाम निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. केंद्राच्या या धोरणावर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. भारती पवार या केंद्रात मंत्री असताना देखील त्या या प्रश्नात फार काही करू शकल्या नाहीत असं परसेप्शन मतदारसंघात मोठ्या प्रमाणात रुजलेलं आहे. याचा फटका भारती पवार यांना बसू शकतो. पायाभूत सुविधांच्या मुद्द्यांबरोबरच आदिवासी जनतेच्या आरोग्याचा प्रश्नही इथल्या निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या चव्हाण गावित समीकरणही भारती पवारांना जड जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. भारती पवारांच्या आधी हरिश्चंद्र चव्हाण हे दिंडोरी मतदारसंघातून 10 वर्ष खासदार होते. दांडगा जनसंपर्क, मतदारसंघाची खडानखडा माहिती ही चव्हाणांच्या जमेची बाजू आहे. यावेळेस हरिश्चंद्र चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून खासदारकीच्या मैदानात उतरू शकतात. 5 मतदारसंघातले शरद पवारांचे आमदार आता अजित पवारांच्या गटात असले तरीही मतदार मात्र राष्ट्रवादीचेच आहेत, जे शरद पवारांकडे कधीही वळू शकतात. याशिवाय माकपचे माजी आमदार जीवा पांडू गावित यांची भूमिकाही या निवडणुकीसाठी महत्त्वाची ठरू शकते. पांडू गावित हे 6 वेळा आमदार राहिलेले आहेत. गावित यांना सामान्य आदिवासी मतदारांचा चांगला पाठिंबा आहे, त्यामुळे हाही महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. आता हेच गणित पवारांनी हेरलं असावं आणि मतदारसंघातून भाजपला आव्हान दिलेलं असावं. आता दिंडोरीमध्ये काय होणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.